नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कुटुंबातील दोन जणींना लाभ, लाडकी बहीणचे निकष बदलले, फडणवीसांनी महिलांना असे आवाहन केले. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता फडणवीसांनी महिलांना कशा पद्धतीने आवाहन केलेले आहेत ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, कुटुंबातील दोन जणींना लाभ, लाडकी बहीणचे निकष बदलले, फडणवीसांनी महिलांना असे आवाहन केले. बघा, नुकत्याच सादर झालेल्या राज्याच्या अर्थसंकल्पामधून वित्तमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी योजनेची घोषणा केली होती. बघा, 28 तारखेला आपले वित्तमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी अशा योजनेची या ठिकाणी घोषणा केलेली होती. बघा, लोकसभा निवडणुकीत झालेला दारुण पराभव आणि काही महिन्यावर आलेली विधानसभा निवडणूक याच पार्श्वभूमीवर राज्यातील सत्ताधारी महायुती सरकारसाठी ही योजना महत्त्वाची मानली जात आहे. त्यामुळे या योजनेच्या लवकरात लवकर अंमलबजावणीसाठी सरकारकडून युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. मात्र या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करताना महिलांना अनेक समस्यांचा सामना या ठिकाणी करावा लागत आहे. तसेच योजनेचा लाभ घेण्यासाठी लागू करण्यात आलेल्या काही निकषामुळे अनेक महिला हे या लाभापासून वंचित राहणार असल्याचा दावा या ठिकाणी केला जात आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेमध्ये बोलताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी या ठिकाणी बघा, या बोलताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठीच्या निकषामध्ये काही बदल करण्यात आल्याची माहिती दिली. तसेच या योजनेसाठी अर्ज करणाऱ्यांसाठी कुठल्याही एजंटच्या नादी न लागण्याचं आवाहन त्यांनी महिलांना केलं आहे. बघा, काय आवाहन केलेलं आहे त्याचं उत्तर आपल्याला या ठिकाणी मिळतो आहे. बघा, या योजनेचा लाभ घेण्यासाठी निकषामध्ये देखील बदल करण्यात आल्याची माहिती सांगितलेली आहे व तसेच या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी देखील सर्व महिला वर्गांना त्यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे की कुठल्याही एजंटच्या नादी न लागण्याचं आवाहन देखील या ठिकाणी केलेले आहे. बघा, मी या माध्यमातून राज्यातील भगिनींना बघा सांगितले की मी या माध्यमातून राज्यातील भगिनींना विनंती करतो की कुणीही एजंटच्या नादी लागू नका. कुणी एजंट येत असेल तर तक्रार करा. अमरावतीमध्ये एका सरकारी कर्मचाऱ्याने गडबड करण्याचा प्रयत्न केला, त्याला नोकरीतून काढून टाकण्यात आलं आहे, निलंबित करण्यात आलं आहे. आता त्याच्यावर बडतर्फीची कारवाई करण्याचा विचार हे राज्य सरकारकडून करण्यात येत आहे. यासोबतच सेतू केंद्र वगैरे यांना किंवा अंगणवाडी सेविका असतील या सगळ्यांनी या योजनेमध्ये मदत करावी म्हणून प्रति फॉर्म 50 रुपये हे राज्य सरकार त्यांना देणार आहे. बघा, एकूणच अंगणवाडी सेविका जर हे फॉर्म भरले तर त्यांना प्रति या ठिकाणी 50 रुपये या ठिकाणी शासन या ठिकाणी देणार आहे. बघा, याच्या वरचे पैसे जो सेतू केंद्रवाला घेईल तशा प्रकारचा पुरावा मिळेल, त्याच सेतू केंद्र त्यांचं सेतू केंद्र रद्द करण्यात येईल. बघा, 50 रुपयाच्या वर या ठिकाणी याच्या वरचे जे पैसे जो सेतू केंद्रवाला घेईल त्याला तशा प्रकारचा पुरावा मिळेल आणि त्याचं सेतू केंद्र देखील रद्द करण्यात येईल. हाही निर्णय राज्य सरकारने घेतला आहे अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. बघा, यावेळी योजनेतील बदललेल्या निकषाबाबत माहिती देताना फडणवीस म्हणाले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना राज्य सरकारने जाहीर केली आहे. या योजनेच्या निकषामध्ये आता काही बदल करण्यात आले आहे. बघा, बदल तरी तुम्हाला माहीतच आहे, मी पुन्हा एकदा या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छिते. 21 वर्षापासून 65 वर्षापर्यंतच्या महिलांना ज्यांच्या कुटुंबाचं उत्पन्न हे 2.5 लाख रुपयाच्या आत आहे त्यांना 1500 रुपये दरमहा दिले जातील. यामध्ये 5 एकर उत्पन्नाची जी अट टाकली होती ती काढून टाकण्यात आली आहे. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठीची मुदत ही 60 दिवसांपर्यंत वाढवण्यात आलेला आहे, म्हणजे 31 ऑगस्टपर्यंत मुदत वाढवण्यात आलेला आहे. तसेच या दरम्यान जे अर्ज करतील त्यांना त्यांनी 1 जुलै रोजी अर्ज केला आहे असं समजून दोनही महिन्याची रक्कम या ठिकाणी दिली जाईल. ऑगस्ट नंतर जे अर्ज करतील त्यांना त्या दिनांकापासूनची रक्कम मिळेल, अशा प्रकारचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. बघा पुढे, यासोबतच डोमिसाईलचा दाखला हा प्रश्न निर्माण झाला होता आणि योजना राज्यातील लोकांसाठी आहे, त्यामुळे काहीतरी आपल्याकडे पाहिजे म्हणून त्याला काही पर्याय देण्यात आले आहेत. त्यामध्ये नवऱ्याचं सर्टिफिकेट चालू शकेल, 15 वर्षाचं रेशन कार्ड असेल तर तेही चालू शकेल, त्याशिवाय मतदार यादीतील नाव असे अनेक पर्याय दिलेले आहेत. त्याचबरोबर उत्पन्नाच्या दाखल्याची अटही काढून टाकण्यात आली आहे. आपले केशरी कार्ड किंवा पिवळे रेशन कार्ड असलेले राज्यातील जवळपास 7.5 कोटी लोक आहेत.
त्यांच्यासाठी आता इन्कम सर्टिफिकेटची अट काढून टाकण्यात आली आहे. ज्यांच्याकडे ते रेशन कार्ड आहे त्या रेशन कार्डवरच ही योजना मिळणार आहे, अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. बघा, एकूणच कशा पद्धतीने महत्त्वपूर्ण अशी माहिती आपल्या राज्याचे एकूणच देवेंद्र फडणवीस, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेमध्ये बोलताना या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही निकषामध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि महिलांना देखील अगदी त्याच पद्धतीने महत्त्वाचं मोलाचं या ठिकाणी मार्गदर्शन करून त्यांना देखील या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. एकूणच याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.